तर सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री कोल्हापूर यांचा सन्मान या ठिकाणी करीत आहे. त्या- त्यानंतर या ठिकाणी सन्मान होत आहे आमदार काशीरामजी पावरा. त्यानंतर जी भदाणे यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे.
माननीय नामदार प्रकाशजी आबिटकर, मंत्री, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, महाराष्ट्र राज्य यांच्या प्रमुख उपस्थितीत धुळे जिल्हा रुग्णालय येथे कार्डियाक कॅथलॅबचे लोकार्पण. कार्डियाक कॅथलॅबचे आरोग्यमंत्री माननीय नामदार प्रकाशजी आबिटकर यांच्या शुभ हस्ते झाले उद्घाटन. दिनांक तेरा सप्टेंबर शनिवार रोजी सायंकाळी चार वाजता जिल्हा रुग्णालय धुळे येथे महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री माननीय नामदार श्री प्रकाशजी आबिटकर साहेब यांच्या शुभ हस्ते कार्डियाक कॅथलॅबचे उद्घाटन होऊन लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर, शिरपूरचे आमदार श्री काशीराम पावरा, साक्रीचे आमदार मंजुळाताई गावित, धुळे ग्रामीणचे आमदार श्री राघवेंद्र भदाने, माजी आमदार श्री शरद पाटील, शिवसेना शिंदे गटाचे श्री सतीश तात्या महाले, श्री मनोज मोरे, श्री संजय वाल्हे, श्री हिलाल अण्णा माळी इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते, जिल्हा रुग्णालयाचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर दत्ता देगावकर यांनी केले. माननीय आरोग्यमंत्री नामदार श्री प्रकाशजी आबिटकर साहेब यांनी आपल्या भाषणात सांगितले.
आरोग्य विभागाच्या वतीने सुरू होते आणि आरोग्य विभाग विभागाच्या वतीनं सुरू होणाऱ्या नवीन सेवेच्या लोकार्पणासाठी उपस्थित असणारे, या व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे विधानसभेतील ज्येष्ठ सहकारी, प्रमुख या जिल्ह्यातील नेते आदरणीय काशीरामजी पावरासाहेब, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या विधानसभेतील आमच्या दुसऱ्या सहकारी सन्माननीय मंजुळाताई गावित वहिनी, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे विधानसभेचे तरुण सदस्य सन्मान्य राघवेंद्र पाटील सर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे विधानसभेतील पूर्वीचे सहकारी माजी आमदार सन्मान्य पाटील साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या व्यासपीठावर उपस्थित असणारे आमच्या शिवसेनेचे सर्व सन्माननीय जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, आमच्या महिला संघटिका, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या विशेषतः ज्यांच्या माध्यमातून या संपूर्ण राज्यातल्या कॅथलॅबचं काम सुरू आहे त्या सन्माननीय गोलायत मॅडम, डेप्युटी डायरेक्टर सन्माननीय आहेर सर, सिव्हिल सर्जन, त्यांचे सगळे सहकारी, हॉस्पिटलचे सर्व स्टाफ, विशेषतः सर्व डॉक्टर्स, पदाधिकारी, सर्व मान्यवर, या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे या जिल्ह्यातील सर्व प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, व्यासपीठासमोर उपस्थित असणारे या जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी, मान्यवर, सर्व क्षेत्रातील विशेषतः वैद्यकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर, मोठ्या संख्येने उपस्थित असणारे आरोग्य विभागाचे आमचे सगळे सहकारी आणि त्याचबरोबर उपस्थित असणारे सर्व पत्रकार, या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वांना एक आरोग्य विभागाच्या अत्यंत चांगल्या पद्धतीच्या सेवेचा लोकार्पण झाल्याबद्दल मी पहिल्यांदा धुळेकरांचं अभिनंदन करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो. महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं आरोग्य विभागाचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरू आहे आणि हे सुरू असलेलं काम अतिशय प्रभावीपणानं करण्यासाठी शासनाच्या वतीनं वेगवेगळ्या पद्धतीचे निर्णय घेतले जातात. हे निर्णय आणि त्या निर्णयांचा प्रत्यक्ष अंमलबजावणी झाल्यानंतर आजचा कार्यक्रम हा सुद्धा एक अतिशय महत्वपूर्ण अशा पद्धतीचा आरोग्य विभागाच्या एकूण सेवेमधला महत्वपूर्ण अशा पद्धतीचा दिवस आहे. त्याला कारण असं आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आणि त्यानंतरचे सिव्हिल हॉस्पिटल अशा पद्धतीची संपूर्ण एकूण आमची जी काही व्यवस्था आहे त्या व्यवस्थेमध्ये अशा पद्धतीच्या अद्ययावत आणि खासगी रुग्णालयांपेक्षाही प्रभावी प्रभावी अशा पद्धतीचं हे आजचं जे काही कॅथलॅबचं शुभारंभ आहे हा धुळे शहरातल्या, धुळे जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांच्यासाठी जेवढा महत्वाचा आहे तेवढाच आरोग्य विभागाच्या वतीनं एक अत्यंत महत्वपूर्ण अशा पद्धतीनं सर्वसामान्य नागरिकांच्यासाठी उचललेलं महत्वपूर्ण पाऊल आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आरोग्य विभागाचं काम खूप चांगल्या पद्धतीनं जे चाललंय त्याच्यातलं एक महत्वपूर्ण अशा पद्धतीची सुरुवात आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण करतोय. या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं धुळे जिल्ह्यातील सगळ्या प्रश्नांना, विशेषतः आरोग्य विभागातल्या सगळ्या प्रश्नांची सुद्धा सकाळी आल्यापासून अनेक सूचना, निवेदन आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या मान्यवरांनी सुद्धा आमच्याकडे काही मागण्या केल्या. विशेषतः व्यासपीठावरती सगळे आमदार महोदय आहेत, मग आमदार महोदयांच्या कार्यक्षेत्रामध्ये असणार एखादा पीएचसी असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल, जिल्हा रुग्णालय असेल, त्यांच्यासाठी त्यांची मागणी आहे. सातत्यानं त्यांचा पाठलाग विधानसभेमध्ये आणि आमच्या सगळ्यांच्या बरोबर लोकप्रतिनिधी म्हणून ते सातत्यानं पाठलाग करत असतात.
त्या सगळ्या पाठलागाला अनुसरून जे काही आज आरोग्य विभागाच्या सुविधा आपणा सर्वांना देता येतील तेवढ्या देण्यासाठी आम्ही निश्चितपणाने प्रयत्न करू आणि या जिल्ह्यातल्या सर्व आरोग्य विभागाच्या यंत्रणा आपल्या सगळ्यांना अपेक्षित असतील अशा पद्धतीने करण्यासाठी आम्ही ताकदीनं शक्तीनं प्रयत्न करू असं निश्चितपणे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या संपूर्ण कामकाजामध्ये आरोग्य विभागाच्या वतीनं एकूण बारा कॅथलॅबच्या मान्यता मिळाली. मी खरं तर आजच्या कॅथलॅबच्या उद्घाटनाच्या निमित्तानं ज्यांनी ज्यांनी या सगळ्यामध्ये योगदान दिलं त्या सगळ्यांचा आभार मानतो. आता माजी आमदार आमच्या पाटील साहेबांनी सुद्धा सांगितलं की त्या काळामध्ये सिव्हिल हॉस्पिटलला दीपक सावंत साहेबांनी सुद्धा सहकार्य केलं. मग दीपक सावंत साहेब असतील, राजेश टोपे साहेब असतील, त्यानंतरचे आमचे तानाजी सावंत साहेब असतील आणि आताचे आम्ही असू, आपण सगळ्यांनी मिळून या सगळ्या मंडळींनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं.